NEET U G admission counselling दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक सात फेब्रुवारी एन टी एकडून नोटीस प्राप्त झालेली आहे. सर्वांना खुशखबर आहे की सात फेब्रुवारी आजपासून नीट यू जी परीक्षेचे फॉर्म भर ऑनलाईन भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण संपूर्ण एक महिना आपल्याकरिता दिलेला आहे. परंतु आपण गडबड अजिबात करू नये. संपूर्ण एक महिना आपल्याकडे आहे. सर्व बाबी नीट लक्षपूर्वक ऐकून घ्या आणि त्यानंतरच फॉर्म फिलअप करा. फॉर्म ऑनलाईन आहे, सगळ्यांना माहीत आहे आणि जे काही चेंजेस आहे फक्त त्याच बाबतीत आज आपण चर्चा करूया. इतर पुढच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप नीटचा फॉर्म कसा भरायचा ते मी स्वतः तुम्हाला डेमो दाखवेन. ठीक आहे. सर्वप्रथम ही पब्लिक नोटीस आपल्या समोर आहे. स्क्रीनवरती आपण बघू शकता सेवन्थ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. या नोटीसमध्ये काय लिहिलेलं आहे की जेवढे मेडिकल कोर्सेस आहेत, M B B S, B D S, B V S C, Unani, Ayurveda, homeopathy सर्व कोर्सेसकरिता नीट यू जी अनिवार्य, कंपल्सरी आहे. आता हा उल्लेख याचा उल्लेख करण्याची आवश्यकता का राहिली? कारण बी व्ही एस सी वेटरनरीकरिता बऱ्याच जणांना माहिती नाही की त्याकरिता नीट यू जी द्यावी लागते. महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला नर्सिंगमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर महाराष्ट्राची सी ई टी, नर्सिंगची जी सी ई टी ती एक्झाम द्यावी कंपल्सरी आहे. परंतु जर तुम्हाला मिलिटरी हॉस्पिटलमध्ये नर्सिंगकरिता अप्लाय करायचं असेल तर त्याकरिता पण एलिजिबिलिटी टेस्ट म्हणून नीट एक्झामच आहे. म्हणजे त्याचा उल्लेख पूर्ण केलेला आहे. होमिओपॅथीचं जे नॅशनल कमिशन फॉर होमिओपॅथी अंतर्गत B H M S course येतो, बॅचलर ऑफ होमिओपॅथी, आयुषच्या अंतर्गत येतो बी एम एस, त्याचबरोबर युनानी आणि सिद्धा B S M S, Bachelor of Siddha Medicine and Science. म्हणजे सगळ्या कोर्सेससाठी नीट कंपल्सरी आहे, इन्क्लुडिंग नर्सिंग. आता तुम्ही थोडंसं जर आपण ह्या म, खाली जर गेलो तर या ठिकाणी बघा टाइम टेबल आहे की एकशे ऐंशी मिनिटाची एक्झाम होणार आहे, म्हणजे जवळपास तीन तास. ॲडिशनल टाइम जो दिलेला होता कोविडमध्ये तुमची स्पीड कमी झाल्या कारणाने ते आता कट करण्यात आलेलं आहे. म्हणजे दुपारी दोन ते पाच या वेळेला तुमची एक्झाम होणार आहे. एक्झाम किती तारखेला होणार आहे? चार मेला होणार आहे. संपूर्ण भारतात तेरा भाषामध्ये एक्झाम कंडक्ट करण्यात येईल. त्यामध्ये अस्मीज, बंगाली, इंग्लिश, गुजराती, हिंदी, उर्दू, मराठी, तमिळ सर्व लँग्वेजेस आहेत. आपण सपोज मराठीला क्लिक केलं तर याचा अर्थ असा नाही की सगळा क्वेश्चन पेपर मराठीमध्ये असतो. क्वेश्चन पेपर क्वेश्चन मराठी इंग्लिशमध्ये पण असतो आणि मराठीमध्ये पण. म्हणजे जेणेकरून दहा पानी जर क्वेश्चन पेपर असेल तर जर तुम्ही अं, इंग्लिशमध्ये ज्यांनी सिलेक्ट केलं त्यांना दहा पानाचा येतं, तर मराठी सिलेक्ट केलं तर वीस पानं येतील, एवढाच फरक राहतो. अदरवाईज सॉल्व जे आहे ते क्वेश्चन जे आहे ते इंग्लिशमध्येच असतात. तुमच्या तुम्हाला समजण्याकरिता ते मराठीमध्ये दिलेलं असतात. भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये विविध सेंटर सेंटरवर ह्या एक्झाम कंडक्ट केल्या जातील. त्याचबरोबर परदेशात गल्फ कंट्रीज असो, युरोप कंट्रीज असो, त्या ठिकाणी पण एक्झाम होतात. त्यानुसार ही फी ठेवलेली आहे. जर आपण ॲब्रॉडला असाल, ॲब्रॉडला एक्झाम देणार असाल, म्हणजे दुबई, शारजा, जर तिथे तुम्ही स्थायिक असाल, म्हणजे तुमचे पॅरेंट्स आणि तुम्ही तिथे एक्झाम देणार असाल तर तुम्हाला नऊ हजार पाचशे एवढी फी भरावी लागेल आहे. अदरवाईज इंडियामध्ये भरताना तुम्हाला सतराशे जनरल कॅटेगरीकरिता, सोळाशे रुपये O B C E W S कॅटेगरीकरिता आणि हजार रुपये S C S T category. आता ओबीसीमध्ये लक्षात घ्या की यामध्ये ओबीसी म्हणजे ओबीसी एन सी एलचा अर्थ असा होतो की सेंट्रलमधला ओबीसी, सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट त्यासाठी आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये जे S C sorry V J N T category जे आहेत त्या महाराष्ट्रामध्ये राहतात, परंतु जर तुम्ही सेंट्रलला जर गेला तर सेंट्रलला फक्त open, E W S, S C, S T आणि ओबीसी एवढेच कॅटेगरी असतात. मग त्या सेंट्रल कास्ट लिस्टमध्ये ओबीसीमध्ये तुमचं जर नाव असेल तर तुम्ही इथे ओबीसी नमूद करू शकता. एक लक्षात ठेवा की फॉर्म फिलअप इथं कॅटेगरी जर तुम्ही एकदा टाकली तर ती कॅटेगरी चेंज होत नाही. नंतर महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशनच्या वेळी कॅटेगरी चेंज करू शकता. तर मी तसं सांगितलं ना की आज फक्त आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूया, इतर स्टेप बाय स्टेप पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगेन. आता यानंतर डेट दिलेले आहेत की सव्वीस एप्रिलला कुठल्या सिटीमध्ये तुमचा नंबर येणार आहे. म्हणजे सपोज तुम्ही कोटामध्ये राजस्थानमध्ये शिक्षण घेत असाल, तुम्ही राहायला सातारामध्ये असाल तर तुम्ही सातारा किंवा कोटा जे तुम्ही ठिकाण टाकणार आहे ते ठिकाण मिळालं का नाही ते त्यावेळी शक्यतो नव्वद टक्के सगळ्यांना जे पहिलं प्राधान्य दिलेलं असते ते ठिकाण मिळतंच एक्झाम सिटी सेट एक्झाम सेंटरकरिता. तर ते सव्वीस एप्रिलला काय येणार, ॲडमिट कार्ड एक मेला डाउनलोड होतील, त्या ॲडमिट कार्डवर मग ते उल्लेख राहतो की कुठे सेंटर आहे वगैरे. ह्या सर्व गोष्टी आपण एक्झामच्या पूर्वी आपले सेशन तर भरपूर होणार, त्यावेळी आपण या चर्चा करूया. एवढंच म्हणणं आहे की दोन वेबसाईट आहेत त्यांचे दिलेले आहेत, N T A dot A C dot in आणि NEET dot N T A dot N I C dot in. या दोन वेबसाईटला ऑनलाईन मोडमध्येच ॲप्लिकेशन, ऑफलाईन ॲप्लिकेशन कधीही नसतो. आणि त्याचबरोबर ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर हा तुमचा ॲक्टिव्ह पाहिजे. ईमेल पण ॲक्टिव्ह असावा, स्टोरेज सफिशियंट असावा, फुल नसावा, म्हणजे वेकन्सी असावी त्यामध्ये नवीन मेल येण्यासाठी वेकंट असावा. त्याचबरोबर मोबाईल नंबर, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होतोय की मोबाईल नंबर आत्ता जो नंबर टाकतात नंतर तो बंद केला जातो, तर असं करू नये. जो मोबाईल तुमचा ॲक्टिव्ह आणि कायमस्वरूपी तुम्ही वापरणार असाल तोच मोबाईल तुम्ही यामध्ये नमूद करावे. याबरोबर आणि भरपूर चेंजेस आहेत फोटोच्या बाबतीत, कॅटेगरी बाबतीत. तर यासाठी याकरिता परवा दिवशी आपण रविवारी सेशन ठेवलेलं आहे. सेशनमध्ये आपण या सर्व प्रश्नांचा उज-, उलगडा करूया. परंतु हा एक नंबर आहे, जर तुम्हाला ideal counselling ideal career centre मार्फत जर तुम्हाला फॉर्म फिलअप करायचं तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आयडियल करिअर सेंटरमध्ये एकच व्हॉट्सअप नंबर आहे, म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे जे काही पाठवायचं असेल त्या या नंबरला तुम्ही पाठवू शकता. म्हणजे पेड काउन्सिलिंग जे घेणार आहेत त्यांच्याकरिता ही सूचना आहे. आणि त्याचबरोबर पेड काउन्सिलिंगसाठी खाली नंबर दिलेले आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करा. Thank you.